वाघाची चाल त्याची नजर ही करारी, वाघाची चाल त्याची नजर ही करारी, जनसेवेसाठी लढे तो घेऊनी भरारी, कीर्ती त्याची सर्वदूर गरजे दिशा दाही, कीर्ती त्याची सर्वदूर गरजे दिशा दाही. AnnuAngre भाई आमचा AnnuAngre भाई, AnnuAngre भाई आमचा AnnuAngre भाई, नेताजी गरवाला आमचा AnnuAngre भाई, AnnuAngre भाई आमचा AnnuAngre भाई.
अन्नू आंग्रे आमचे युवाचे अध्यक्ष, नवी मुंबई जिल्हाध्यक्ष, हे धडाडीने एकदम नवी मुंबईत काम करत असतात. आणि जेव्हापासून अन्नूजी युवकचे अध्यक्ष झाले आहेत नवी मुंबईत, निश्चित त्यांनी नवी मुंबईचे युवकांना सर्वांना जवळ घेण्याचं काम, एकत्र करण्याचं काम आणि पक्षवाढीसाठी नेहमीच त्यांची मदत असते.
जो माणूस नेहमी सत्याच्या आणि संघर्षासाठी उभा राहतो, सत्तेमध्ये जाण्याची संधी त्यांना कुठेही मिळाली असते, पण संघर्ष आणि सत्तेतून उभा राहतो, स्वतःच्या स्वाभिमानातून उभा राहतो, तो माणूस इतिहास घडवत असतो. अन्नूजी आंग्रे असंच एक नेतृत्व आहे. राष्ट्रवादीची ताकद म्हणून नवी मुंबईमध्ये जे काही आमचे थोडे शिलेदार आहेत, मग जिल्हाध्यक्ष असतील, अन्नूजी आंग्रे युवक अध्यक्ष असतील, असे थोडेफार शिलेदार आहेत, त्यामध्ये अन्नू आंग्रेंचं वरचं स्थान आहे. आणि मी दरवेळा बघतो ते नेहमी उपक्रम राबवतात. काही लोक वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा करतात, पण अन्नूजी आंग्रे आपला वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा करतात. असंख्य तरुणांचा, असंख्य जनतेचा पाठबळ असलेला हा आमचा सहकारी या ठिकाणी आजचा सुद्धा त्यांनी कार्यक्रम घेतला. दहावी बारावीच्या विद्यार्थ्याबरोबरच भविष्य काळामध्ये ज्यांनी चांगल्या प्रकारचं यश प्राप्त केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना एक्क्याण्णव टक्के मार्क मिळाले, त्यांना सुद्धा मोबाईल आणि इतर भेटी आणि त्यांना आवश्यक असलेले सगळे साहिल साहित्य देण्याचा उपक्रम केलेला आहे. सर्वांच्या हृदयामधला, गरिबांच्या हृदयामधला हक्काचं जे स्थान आहे ते अन्नू आंग्रेचं आहे, याचा मला अभिमानाने उल्लेख करावा लागेल.
आपला वाढदिवस हा समाजासाठी देण्याचा दिवस असतो. समाजाला काहीतरी देणं लागतो आपण, या भावनेतनं अन्नू आंग्रे हा नेहमी आपला वाढदिवस साजरा करतो. गेले अनेक वर्ष मी त्याच्या वाढदिवसाला येतोय. होतकरू विद्यार्थ्यांना, शालेय विद्यार्थ्यांना, कॉलेजमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत करण्यासाठी आपल्या वाढदिवसाचा, आपल्या त्या दिवसाचा तो उपयोग करतो, हे कौतुकास्पद आहे.
निश्चितपणानं दरवर्षी आम्ही अन्नू आमचे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि जिल्हाध्यक्ष म्हणून देखील अन्नू आंग्रेचं काम अतिशय चांगलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मुलांना मोबाईल देऊन प्रोत्साहन देणं असो किंवा शैक्षणिक साहित्य वाटप करणं असो, असे कार्यक्रम दरवर्षी अनेक कार्यक्रम अन्नू आंग्रे हे राबवत असतात. त्याचबरोबर आमच्या वहिनी गौरी ताई आणि अन्नू आंग्रे हे महिलांसाठी वेगवेगळे हळदी कुंकूचा कार्यक्रम असेल, इफ्तार पार्टीचा कार्यक्रम असेल, छत्री वाटपचा कार्यक्रम असेल किंवा लहान मुलांना शैक्षणिक साहित्य असेल किंवा मोबाईल वाटप असेल, टॅब वाटप असेल, सामाजिक कार्यक्रमात गोरगरीब गरजू लोकांना आधार देऊन अन्नू आंग्रे हा आपला वाढदिवस साजरा करतात. त्याच्याबद्दल त्यांचं करावं तेवढं कौतुक आहे. मी माझ्या माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र प्रदेशच्या वतीनं अन्नू आंग्रेला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून असंच <clears throat> गोरगरीब लोकांची सेवा घडो.
नजर ही करारी जनसेवेसाठी लढेतो, घेऊनी भरारी कीर्ती त्याची सर्व दूर गरजे दिशा दाही, कीर्ती त्याची सर्व दूर गरजे दिशा दाही. AnnuAngre भाई आमचा, AnnuAngre भाई, AnnuAngre भाई आमचा, AnnuAngre भाई, नेताजी गरवाला आमचा, AnnuAngre भाई, AnnuAngre भाई आमचा, AnnuAngre भाई.
टायमाप्रमाणे माझे जेवढे चाहते आहेत आणि ज्यांच्यासाठी मी कधी पण उभा असतो, माझे नेते असून दे, माझे मित्रमंडळी असून दे, हे माझ्यासाठी रात्र बेरात्र कधी उभे असतात. आणि आपण आज आपल्या वाढदिवसाच्या ह्याच्यानी लोकांसाठी प पहिलं चार बक्षीस मोबाईल ठेवलेले, इतर सा सहाशे बॅग ठेवलेले आणि एक नाही ना बोलत तर अडीच तीन हजार विद्यार्थ्यांना वह्या वाटप ठेवलेलं. आणि आपण दरवर्षी हे कार्यक्रम आजपासून नाही, आधीपासून, म्हणजे मी राजकारणात आलो म्हणून हे कार्यक्रम करत नाही, मी राजकारणात नव्हतो तेव्हापासून हे कार्यक्रम करतो.